जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच अजय कुमार यांची आता यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. याआधी एकोणतीस एप्रिल रोजी प्रीती सुदान या पदावरून निवृत्त झाल्यानंतर तेव्हापासून हे पद रिक्त होतं. शेवटी आता अजय कुमार यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली. प्रीती सुदान यांच्याविषयी लक्षात ठेवा, यू पी एस सीच्या अध्यक्षा बनणाऱ्या त्या दुसऱ्या महिला होत्या. आणि आता हे जे अजय कुमार आहेत यांचा कार्यकाळ कधीपर्यंत असेल तर ते एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पर्यंत या पदावर कार्य करतील. अजय कुमार हे केरळ कॅडरच्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे निवृत्त I S अधिकारी आहेत. त्यांनी याआधी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत देशाचे संरक्षण सचिव म्हणून देखील कार्य केलेलं आहे. देशाचे सर्वाधिक काळासाठी ते संरक्षण सचिव होते व अग्निवीर या योजनेमध्ये त्यांचं सुद्धा योगदान आहे. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी सांगायची झाली तर त्यांनी I I T कानपूरमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये बी टेक पूर्ण केलं आहे. तसेच त्यांनी अमेरिकेतील मिनेसोटा विद्यापीठातून विकास अर्थशास्त्रात मास्टर्स आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पी एच डी देखील केलेली आहे. याआधी त्यांनी राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्राचे महासंचालक म्हणून देखील कार्य केलं होतं. आता इथे आपण यू पी एस सी विषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहूया. U P S C U P S C म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. याची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस रोजी झाली होती व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी याला भारतीय संविधानानुसार संविधानिक दर्जा देण्यात आलेला आहे. भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये या संदर्भात तरतुदी देण्यात आल्या आहेत आणि या तरतुदीनुसार यू पी एस सीचे अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे करण्यात येते. अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो तर सहा वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत, यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत ते या पदावर कार्य करतात. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच मृत घोषित करण्यात आलेली याला ही हिमनदी कोणत्या देशात आहे? तर ही जी याला हिमनदी आहे ही नेपाळ या देशामध्ये आहे आणि मृत घोषित करण्यात आलेली नेपाळ या देशामधील ही पहिलीच हिमनदी आहे. बरं, एखाद्या हिमनदीला मृत कधी घोषित केलं जातं तर त्यामधील ज्यावेळेस सर्व बर्फ वितळला जातो त्यावेळेस त्या हिमनदीला मृत म्हणून घोषित करण्यात येतं. आणि या हिमनदीमधील बर्फ वितळण्याचं कारण काय तर जलवायू परिवर्तनामुळे तापमानात जी वाढ होत आहे त्यामुळे या हिमनद्यामधील बर्फ वितळत आहे. बरं, जगामधील पहिली नदी कोणती आहे की जिला मृत घोषित करून तिचा अंत्यसंस्कार करण्यात आला? तर आइसलँडमधील ओके ही हिमनदी जगामधील अशी पहिली हिमनदी आहे.
याआधी दोन हजार एकोणीसमध्ये स्विसमधील पिझोल हिमनदी सुद्धा मृत झाली आहे. दोन हजार वीसमध्ये क्लार्क हिमनदी, तर दोन हजार एकवीसमध्ये स्वित्झर्लंडमधील बोसोडिनो ही हिमनदी सुद्धा मृत झाली आहे. मित्रांनो, ही जी याला हिमनदी आहे ही नेपाळच्या लांगटांग प्रदेशात समुद्र सपाटीपासून पाच हजार शंभर मीटर उंचीवर होती. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आपण नेपाळ या देशाविषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहूया. नेपाळ हा भारताचा शेजारी देश आहे व या दोन्ही देशामध्ये किती किलोमीटरची सीमा संलग्न आहे हे तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगायचं आहे. बरं, नेपाळ या राज्याला भारतातील किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? तर नेपाळ या राज्याला भारतातील उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या पाच राज्यांच्या सीमा संलग्न आहे. मित्रांनो, भारत हा नेपाळचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश असून नेपाळ आपल्या एकूण निर्यातीपैकी साठ टक्के निर्यात ही आपल्या भारतालाच करतो आणि नेपाळ या देशाबरोबर कालापानी, लिपुलेख आणि लिम्पियाधुरा या प्रदेशावरून सीमावाद सुद्धा आहे. चीनच्या हस्तक्षेपामुळे बऱ्याच वेळा भारत आणि नेपाळ या देशामध्ये तणाव निर्माण झालेला पाहण्यास मिळतो. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिल्या तीन नॅनोमीटर आकाराच्या चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर आता देशातील पहिल्या तीन नॅनोमीटर आकाराच्या चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन हे अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, आता भारतात तीन नॅनोमीटर आकाराच्या चिप डिझाईनसाठी दोन केंद्र उघडण्यात आले असून एक केंद्र उत्तर प्रदेशातील नोएडा तर दुसरे कर्नाटकातील बँगलोर येथे स्थित आहे. हे जे दोन्ही केंद्र आहेत हे Renesas Electronics India Private Limited या कंपनीचे असून ही जपानमधील एका कंपनीची उपकंपनी आहे. बरे, एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की देशातील सहावा सेमीकंडक्टर प्लांट कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर आता देशातील सहावा सेमीकंडक्टर प्लांट हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये निर्माण करण्यात येणार आहे. अलीकडेच केंद्र सरकारने याला मंजुरी दिलेली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी बांधकाम प्रकल्पांमध्ये कृत्रिम वाळूचा वापर करणे अनिवार्य केलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्याने सर्व सरकारी बांधकाम प्रकल्पांमध्ये कृत्रिम वाळूचा वापर करणे अनिवार्य केलं आहे. बरं, हा निर्णय का घेण्यात आला? तर नैसर्गिक वाळूच्या अतिउत्खननामुळे निर्माण होणाऱ्या पर्यावरणीय संकटांना आळा घालण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, जी कृत्रिम वाळू आहे याला एम सँड या नावाने देखील ओळखलं जातं व आता एम सँड तयार करणाऱ्या युनिटला प्रतिब्रास दोनशे रुपये सवलत देखील देण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. सर्व सरकारी बांधकाम प्रकल्पांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने कृत्रिम वाळू अनिवार्य केली आहे. महाराष्ट्राविषयी हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. एका लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सी सुरू करणारे आपले महाराष्ट्र दुसरं राज्य आहे. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राने मायक्रोसॉफ्ट या कंपनीबरोबर सामंजस्य करार केला आहे. व राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था ही नागपूर या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, गुजरातमधील वनतारा वन्य प्राणी बचाव केंद्राच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात सूर्यतारा या केंद्राची निर्मिती करण्यात येईल. पुढील प्रश्न पहा. अलीकडेच भारतात विकसित भार्गवास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली, तर भार्गवास्त्र ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? येणाऱ्या एक्झाममध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा, भार्गवास्त्र ही ड्रोन विरोधी प्रणाली आहे. म्हणजेच या भार्गवास्त्राचा उपयोग ड्रोन हल्ल्याविरुद्ध करण्यात येईल. बरं, या भार्गवास्त्राची चाचणी कधी घेण्यात आली? तर आता तेरा मे रोजी ओडिशाच्या गोलापूर येथील सीवर्ड फायरिंग रेंजवर या भार्गवास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली. मित्रांनो, या भार्गवास्त्राची निर्मिती नागपूर स्थित Solar Defence and Aerospace Limited या कंपनीनं केली आहे. या प्रणालीची काही वैशिष्ट्ये सांगायची झाली तर याची क्षमता एकाच वेळी चौसष्ट रॉकेट डागण्याची असून हे दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावरील लक्ष्य भेदू शकतं. नेक्स्ट क्वेश्चन, जम्मू काश्मीरमधील त्रालमध्ये दहशतवाद्यांविरुद्ध भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन राबवले? तर नुकतेच आता जम्मू काश्मीरमधील त्रालमध्ये जे दहशतवादी आहेत त्याविरुद्ध भारतीय सैन्याद्वारे ऑपरेशन नादेर राबवण्यात आलं. कोणतं ऑपरेशन? तर ऑपरेशन नादेर असं या कारवाईला नाव देण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S कोण बनली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आदिबा आनम या आता महाराष्ट्रातील पहिल्या महिला मुस्लिम I A S बनल्या आहेत. बरं, आदिबा आनम या कोणत्या जिल्ह्याच्या रहिवासी आहेत? तर त्या यवतमाळ या जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मित्रांनो, आदिबा आनम यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर या दिव्या शर्मा आहेत. राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या अंजू राठी राणा बनल्या आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत सरकारने कोणत्या तारखेला आयुर्वेद दिन साजरा करण्याची घोषणा केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर मित्रांनो, आता आपल्या भारत सरकारने तेवीस सप्टेंबर या तारखेला आयुर्वेद दिन साजरा करण्याची घोषणा केली. मित्रांनो, सध्या सुद्धा आपल्या भारतामध्ये आयुर्वेद दिन साजरा करण्यात येतो, पण तो दिवस धनतेरसच्या दिवशी साजरा केला जातो आणि धनतेरस ही दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला येते आणि त्यानुसारच हा दिवस साजरा करण्यात येत होता. पण आता भारत सरकारने आयुर्वेद दिनासाठी तेवीस सप्टेंबर ही तारीख निश्चित केली आहे.
बरं, हा दिवस आता तेवीस सप्टेंबरलाच का साजरा करण्यात येणार आहे? तर या दिवशी दिवस आणि रात्र हे जवळजवळ समान असतात, त्यामुळे हा आयुर्वेद दिन तेवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय प्रकाश दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय प्रकाश दिन आहे हा दरवर्षी सोळा मे रोजी साजरा केला जातो. बरं, हा दिवस का साजरा केला जातो? तर एकोणीसशे साठ मध्ये भौतिकशास्त्रज्ञ थिओडर मेमन यांच्या लेझरच्या पहिल्या यशस्वी ऑपरेशनच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी सोळा मे रोजी हा आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती ही योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच केरळ या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती ही योजना सुरू केली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतीय वंशाच्या अनिता आनंद या कोणत्या देशाच्या नवीन परराष्ट्र मंत्री बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.